पंधरा ऑगस्ट रोजी आमच्या गावातील नवयुवकांनी व्यायामशाळेसाठी मागणी केलेली आहे. व्यायामशाळेच्या जागेसंदर्भात ग्रामपंचायतीला वारंवार निवेदनं दिलेली आहेत. सहा वर्षापासून सततची मागणी असून पाठपुरावा झालेला आहे, कागदपत्रांची पूर्तता झाली आहे. ग्रामपंचायती ग्रामपंचायतीने योग्य तो निर्णय घेऊन मुलांच्या इच्छेप्रमाणे जिम बांधून द्यावी. ॲक्च्युअली जिमचा निधी हा मंजूर झालेला आहे. परिस्थिती जागेचा निर्णय लवकरात लवकर ग्रामपंचायत स्तरावर घेऊन आणि मुलांच्या संमतीने घेऊन ती जिम जेणेकरून लवकर त्यांच्या व्यायामासाठी उपलब्ध होईल अशा तात्काळ परिस्थितीत ती बांधून द्यावी. अ, म- आपल्या तालुक्याचे आमदार माननीय किशोरआप्पा पाटील यांच्या निधीतून लोहारीला अ, मुलांना व्यायाम करण्याचे सर्व साहित्य जिमसाठी लागणारे उपलब्ध झालेले आहे. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये ते साहित्य अ, वेगवेगळ्या ठिकाणी हलवत हलवत शेवटी आम्हाला ग्रामपंचायतच्या मराठी शाळेमध्ये ठेवावं लागलेलं आहे. परंतु ते श- साहित्य फक्त ठेवण्यात आलेलं आहे, त्याचा वापर मुलांना करता येत नाही. जेणेकरून शक्यतो लवकरात लवकर जिमची जागा उपलब्ध जिमची जागा लवकरात लवकर उपलब्ध करून देईल ग्रामपंचायत, अशा सर्व मुलांच्या वतीने आम्ही निवेदन करतो. मी मुलांच्या वतीने निवेदन करतो आणि तात्काळ त्याच्यावर निर्णय घेऊन त्या संदर्भात ग्रामपंचायतने मला पण बोलवलेलं होतं. म- आम्हीही काही जागा सुचवल्या, मुलांनी सुचवल्या, त्याप्रमाणे योग्य तो निर्णय घेऊन तात्काळ त्वरित ती जिम जिम बांधून द्यावी ही आपल्या अं, वृत्तपत्रामार्फत परत आम्ही एकदा मागणी करत आहोत.